केंद्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यावर, कुठल्याही मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही आणि या आधारावरच आम्ही जनतेसमोर जाणार आहोत की पूर्वीच्या दहा वर्षातल्या दोन हजार चार ते चौदाचा जो कारभार युपीएचा होता आणि आमचा आता एनडीएचा दहा वर्षातला कारभार, हे घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत.
पण आपलं शासन इथं महाराष्ट्रात आहे आणि अनेकांचे घोटाळे तुम्ही बाहेर काढले आणि पुन्हा तुमच्याकडे आले की त्याची पूर्ण चौकशी थांबली किंवा त्याच्यावर प्रश्न काढला जात नाही, ह्याबाबत तुमचं म्हणणं काय?
अशोक चव्हाण आता तुमच्या सानिध्यात आहेत, त्यांच्यावर आदर्शचा घोटाळा होता, ते सुद्धा राज्यसभेचे सदस्य आहेत.
या संदर्भात मी बोलणं उचित होणार नाही, ते वरिष्ठ नेते आहेत. ज्यावेळी राज्यातले कोण वरिष्ठ नेते मंडळी आमची येतील, मंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांना आपण हा प्रश्न विचारला तर ते उत्तर देऊ शकतील. मी याचं उत्तर देण्याला थोडासा
नऊ वर्ष झालं पंतप्रधानांनी पत्रकार परिषद घेतली नाही, उत्तर कुणाला मागायचं?
पंतप्रधान
मतदारसंघात विशेषतः सातारा पेक्षा माढा मतदारसंघात जी भाजपत कळवण लागली त्याबाबत काय माहिती वगैरे घेतली का आपण?
हो,
त्याच्यावर काय चर्चा केली का?
प्रत्येक घरामध्ये भांड्याला भांडं लागत असतंय, पण काय त्यामुळे संसार तुटत नसतो. हे काही कळवण लागली असली तरी निवडणुकीच्या आधी हे सगळं सुरळीत होईल आणि हा त्या चांगले जसे पिक्चर असतात त्याप्रमाणे पुढे तो संसार चांगला चालेल.
म्हणजे हे फुटू फुटूचं भांडण आहे का? नाही, वाङ्मयात.